निवडून आले ते निसटता पराभव नगराध्यक्ष जरी झाला असेल तरी आपल्या उत्साहामध्ये सामील होण्यासाठी माननीय जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण साहेब आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्याकरिता आले आहेत. मी प्रथम त्यांचं अभिनंदन 11 नगरसेवक आल्याबद्दल करतो, त्याबरोबर स्वागत बी करतो. आणि खऱ्या अर्थानं आपण शहरामध्ये 11 नगरसेवक निवडून आणून खऱ्या अर्थानं आपला विजय झालेला आहे. आणि या सगळ्या विजयाच्या माध्यमातून आपण ज्या ज्या वार्डामध्ये जे जे शब्द दिले ते येणाऱ्या काळात आपण पूर्ण करणार आहेत. 2 मिनिटं आपल्याला शशिकांत नाना मार्गदर्शन करतील. यानंतर शांततेत आपल्याला मिळालेला विजय हा आपण नम्रपणे स्वीकारून येणाऱ्या पुन्हा काळामध्ये जे आपल्याला सर्व शहराने दिलेली जबाबदारी पार पाडायची आहे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या विजयामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयभाऊ गोरे साहेब, माजी आमदार राजन मालक, यशवंत माने व सर्व सभापती, सर्व
असे हो.
दृश्य अदृश्य सगळी शक्ती त्यांनी आपल्याला या विजयापर्यंत पोहोचवलेल्या आहे. त्या सर्व मंडळींचं मी भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष म्हणून त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. खरं तर या नगरपालिकेमध्ये हा आपला प्रचंड हा असा विजय आहे. 11 नगरसेवक हा सोपा विजय नाही, परंतु सगळ्यांना मी विनंती करतो, जे पडलेले आहेत ते सुद्धा तेवढे आपल्या ताकदीचे आहेत, जे निवडून आले तेही ताकदीचे आहेत. येणाऱ्या काळामध्ये कुणाला न हिनवता आपल्याला अजून त्या मतामध्ये वाढ करायची आहे. या महाराष्ट्रामध्ये एक मोठं उदाहरण झालेलं आहे की आपल्या या मोहोळमध्ये 4 मुस्लिम नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती निवडून आलेले आहेत. या समाजाचाही आपल्यावर प्रचंड विश्वास आहे. या सर्व विश्वासानं येणाऱ्या 5 वर्षामध्ये या सर्व मंडळींची आपल्याला कामं करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये या मताच्या संख्येमध्ये वाढ कशी होईल, त्यांचा विश्वास कसा आपण संपादन करू, याची काळजी तुम्ही आम्ही घ्यायची आहे. यानंतरच्या काळामध्ये आज जरी आपण निवडून आलो असलो तरी कुणाला दुःख होऊ नये असा आनंद करा. आनंद तर झालाच पाहिजे, पण माझ्या आनंदामध्ये ते दुःख सहभागी असलं पाहिजे ही भावना ठेवू नका. त्या समोरच्याला सुद्धा जाऊन त्याला भेटा, त्याला नमस्कार करा. तुला दुःख झालं असेल तर आम्ही तुझ्या दुःखात सहभागी आहोत. ही निवडणूक ही जनतेने दिलेली निवडणूक आहे, त्यांचा कौल आपण स्वीकारूया आणि येणाऱ्या काळामध्ये आपण मिळून काम करूया. त्यामुळे विरोधकांना सुद्धा आपलंसं करा अशी भावना व्यक्त करतो. या सर्व मोहोळकरांचं मी परत एकदा अभिनंदन करतो. आमचे सुशील भैया, आमची वहिनी जरी कमी मताने पडले असली तर आमच्या पुढे तो पराजय नाही. या मोहोळने दिलेली फार मोठी ताकद आहे, त्या ताकदीच्या जीवावरती येणाऱ्या काळामध्ये सुशील भैया काम करेल असा विश्वास व्यक्त करतो. आणि सर्व मंडळींचं, मतदारांचं, आमच्या सर्व नेते मंडळींचं, सर्व समाज बांधवांचं मी परत एकदा कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद.